शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी आता सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. पीक विम्याची प्रतीक्षा करत असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. अखेर कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सरकारने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर केले असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे वाटप करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये आली आहे. राज्यातील साधारणतः एकतीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली असल्यामुळे आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा हा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवार आणि राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांची नवरात्र गोड झाली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सत्तावीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बत्तीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल पन्नास हजार रुपये अशा प्रकारे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची अत्यंत गरज होती, त्यानुसार पीक विमा कधी मिळणार असे प्रश्न शेतकऱ्यांमधून सातत्याने विचारण्यामध्ये येत होते आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी या ठिकाणी समोर आली असल्यामुळे आता राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यातील एकतीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता सरकारच्या माध्यमातून दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी आता जमा केला जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील आता या ठिकाणी सरकारचे आभार मानले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता आज कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार, उद्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आणि परवा दिवशी कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमका हा पीक विमा कधी आणि किती वाजता जमा केला जाणार आहे सविस्तर अशी अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असल्यामुळे आता शेतकऱ्यांची नवरात्र गोड झाली असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांची देखील मागणी होती की आमच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा करा आणि ही मागणी आता सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी आता रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सत्तावीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बत्तीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल पन्नास हजार रुपये अशा प्रकारे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून आता सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देखील या ठिकाणी देण्यामध्ये आल्या असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम आता जमा करण्यामध्ये येत आहे. अतिवृष्टीमुळे देखील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना आता मदतीची अत्यंत आवश्यकता होती. त्यानुसार आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील एकतीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता तब्बल या ठिकाणी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे अशा सर्व जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, राज्य मंत्रिमंडळाची बैठक या ठिकाणी पार पडली असून बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून आता पीक नुकसानीपोटी या ठिकाणी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. आता यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार, तर बघा आता सरकारच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये आता पहिला जिल्हा या ठिकाणी बीड पाहायला मिळत आहे, कारण की आता मराठवाड्यातील देखील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे आता शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून दिलासा देण्याचं काम या ठिकाणी करण्यामध्ये आलं असून आता सरकारच्या माध्यमातून पहिला जिल्हा या ठिकाणी बीड जाहीर करण्यामध्ये आला आहे. जर तुम्ही बीड जिल्ह्यातून हा व्हिडिओ जर बघत असाल तर तुमच्यासाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आता सरकारच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी आदेश देण्यामध्ये आले असून आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या लाभासाठी शेतकऱ्यांना दोन कामे या ठिकाणी करावी लागणार आहेत. आता कोणते दोन कामे करायचे ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला.
तर शेतकरी मित्रांनो, आता बघा त्यानंतरचा जिल्हा जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून लातूर जिल्हा देखील जाहीर करण्यामध्ये आला आहे. लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी आता सुरू करण्यामध्ये आली आहे. साधारणतः पन्नास ते शंभर कोटी रुपयांचा निधी आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी अनेक दिवसांपासून भरपाईची प्रतीक्षा होती, त्यानुसार अखेर आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून थेट आता डेबिटच्या माध्यमातून लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार आहे. लातूर जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांना तेहतीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांना तब्बल पन्नास हजार रुपये अशा प्रकारे आता लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. त्यानंतर आता या ठिकाणी तिसरा जिल्हा नांदेड आहे. नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी साधारणतः आता दोनशे ते तीनशे कोटी रुपयांचा निधी हा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. कारण की सर्वाधिक नुकसान हे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे झाले होते आणि सरकारच्या माध्यमातून आता पंचनामे करण्याचे देखील आदेश देण्यामध्ये आले होते आणि ज्या भागातील आता पंचनामे पूर्ण झाले आहेत अशा भागातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. आणि त्यानंतरचा या ठिकाणी आता जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता जळगाव असेल, या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्याच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता जळगाव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे जळगाव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी अमरावती असेल, यवतमाळ, सोलापूर, सांगली, परभणी आणि वर्धा या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून आता भरपाईची रक्कम जमा करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर अजून जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तसेच पीक विम्याच्या लाभासाठी कोणते दोन काम या ठिकाणी करावे लागणार आहेत ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता बघा, सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. मात्र आता या ठिकाणी नुकसान भरपाई तसेच पीक विम्याच्या लाभासाठी शेतकऱ्यांना दोन काम या ठिकाणी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. आता यामध्ये पहिलं जर काम जर पाहायला गेलं तर पहिलं शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं जे काम आहे ते म्हणजेच की आता सर्व शेतकऱ्यांना ई के वाय सी करावे लागणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील या ठिकाणी ई के वाय सी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्यावी, कारण की आता शासकीय योजनांच्या लाभासाठी म्हणजेच की यामध्ये पीक विमा असेल किंवा नुकसान भरपाई असेल या लाभासाठी शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे. ज्या शेतकऱ्यांचे अद्याप देखील ई के वाय सी या ठिकाणी झाले नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, कारण की ई के वाय सी केली तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक करून घ्यावं, कारण की आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन कामे करण्याचे आव्हान करण्यामध्ये येत आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे ई के वाय सी करणे. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करावी. आणि दुसरं जे काम आहे ते म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावं. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना आता हे दोन काम करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारने मोठा निर्णय जाहीर केला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यासाठी सरकारने मान्यता दिली असल्यामुळे राज्यभरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा हा मिळणार आहे. राज्यातील साधारणतः एकतीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्र्यांची अत्यंत महत्त्वाची घोषणा असून एकतीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती खरीप दोन हजार पंचवीस साठीची मदत या ठिकाणी आता मंजूर करण्यामध्ये आली असून ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तो आता येत्या दोन तासामध्ये येणार आहे आणि तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.